वसंतदादा पाटील शुगर इन्स्टिट्यूटच्या चौकशीचे आदेश दिलेले आहेत. sharad pawar हे या इन्स्टिट्यूटचे अध्यक्ष आहेत. VSI संस्थेला दिलेल्या अनुदानाचा आता मूळ उद्देशाप्रमाणे विनियोग होतोय काय हे तपासण्यासाठी आता आयुक्त यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली आहे. चौकशी करावी अशी मागणी, तपासणी करून शासनासाठी अहवाल सादर करावा असे आदेश राज्य शासनाच्या मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली असलेल्या मंत्री समितीने दिलेले आहेत. आपण पाहतोय की आता वसंतदादा पाटील शुगर इन्स्टिट्यूटचे अध्यक्ष sharad pawar आहेत आणि त्या इन्स्टिट्यूटची तपासणी करावी असे आदेश दिलेले आहेत. तेव्हा तिथे कोणत्याही प्रकारचा गैरव्यवहार होतो का हे तपासण्याचे आदेश दिलेले आहेत, VSI दिलेले आहेत. इन्स्टिट्यूटची चौकशी आता होणार आहे. आपण गेले काही दिवस पाहतो की पुण्याला हे इन्स्टिट्यूट आहे, वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट आहे आणि या ठिकाणी आता मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली असलेल्या मंत्री समितीनं हे निर्देश दिलेले आहेत.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटची आता चौकशी होईल, मुख्यमंत्र्यांनी हे आदेश दिलेले आहेत. आता या ठिकाणी कशा प्रकारची चौकशी होईल, नेमके कोणते गैरव्यवहार समितीला वाटतायत हे मात्र अजून कळलेलं नाहीये, तेच लवकरच समोर येणार आहे. आपल्यासोबत भाजप नेते Pravin Darekar जोडले गेलेले आहेत. तर प्रवीणजी, आपण पाहतोय की आता वसंतदादा पाटील शुगर इन्स्टिट्यूटची तपासणी व्हावी यासाठी चौकशीचे आदेश दिलेले आहेत. तुमचं याबद्दलचं आकलन काय आहे?
नाही, मला वाटतं एखाद्या संस्थेला जर शासनाचं अनुदान जात असेल तर शासनाला तो त्या अनुदानाचा विनियोग प्रॉपर होतोय की नाही हे पाहण्याचा अधिकार आहे. आणि जर एखादी इन्स्टिट्यूट आपण सर्वसामान्यांसाठी किंवा शेतकऱ्यांच्या किंवा शुगरच्या साठी त्या ठिकाणी संशोधन किंवा मार्गदर्शन करत असू तर त्या ठिकाणी त्याच्यासाठी काय झालंय आणि त्याचबरोबर ह्या पैशाचा नेमका उपयोग काय, काय दुरुपयोग झालाय काय, ही एक प्रक्रिया आहे. काय राज्यामध्ये काय एखाद्या संस्थेची तपासणी या चौकशी पहिल्यांदाच लागते आणि असं कधी आगतीत घडलंच नाही असं काय नाहीये. त्याच्यामुळं त्या संस्थेचे अध्यक्ष पवार साहेब आहेत, ती संस्था मोठ्या लोकांची आहे म्हणून त्याची चौकशीच करायची नाही असं काही नाहीये ना. चौकशा तर सगळ्या संस्थांच्या लागत असतात आणि ज्याला ज्या संस्थेत काही चुकीचं नाही त्याने त्या ठिकाणी ती माहिती दिल्यावर काय विषय राहतो. परंतु प्रत्येक गोष्टीचं राजकारण करायचं. मी पाहतोय की चौकशी लावली म्हणजे बारामतीच्या उद्देशानं पवार साहेब अध्यक्ष आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत. मला वाटतं प्रत्येक गोष्टीचं राजकारणाच्या दृष्टिकोनातूनच पाहिलं पाहिजे असं मला वाटतं योग्य नाही आहे. आणि संस्था जर त्या ठिकाणी नीटपणे चालत असेल, अनुदानाचा विनियोग प्रॉपर असेल तर त्याचा भाऊ करण्याची काय आवश्यकता आहे.
नक्कीच प्रवीणजी, धन्यवाद आपल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.